महिलांच्या सुरक्षतेबाबत काय सांगाल की महिलांची सुरक्षा सध्या ऐरणीवर आहे?
महिलांना संरक्षण देण्यासाठी केंद्र सरकारने, राज्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने कडक कायदे आणलेले आहेत. त्याची अंमलबजावणीसुद्धा फास्ट ट्रॅकमध्ये होते. पण सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छिते की आपणही सगळंच राहिलं पाहिजे, आपणही मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या भक्कम राहिलं पाहिजे की कुठल्याही व्यक्तीकडून आपल्यावर अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे. अशा परिस्थितीत आपण स्वतःला तयार केलं पाहिजे.
तुमचं महिला दिनानिमित्त तुमचं सेलिब्रेशन कशा पद्धतीने असतं?
सेलिब्रेशन काय, आता कामकाज संपल्यानंतर घरी जाणार, घरी माझ्या घरच्यांसोबत वेळ घालणार आणि उद्या परवा मतदारसंघात गेल्यानंतर महिला दिनाचा.
महिला दिनानिमित्ताने तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
की महिला मल्टीटास्कर आहे. महिलेने ठरवलं तर ती सगळं काही करू शकते आणि हे प्रत्येक पातळीवर सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मोठी स्वप्न बघा, ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी केंद्रातील मोदीजींचं सरकार व राज्यामधील देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आपल्या पाठीशी आहे.
तर आपण पाहिलं, महिला दिनाच्या निमित्ताने मंत्री Meghana Bordikar यांनी महिलांना एक मोलाचा संदेश दिलाय. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.